नमस्कार मंडळी, तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत Bhosari विधानसभा मतदारसंघाचा नकाशा व पोलिंग स्टेशन. 483 पोलिंग स्टेशन असणारा मतदारसंघ आहे. त्यामध्ये तळवडे, चिखली, डडुळगाव, मोशी, चिखली, तळवडे, निगडी, तळवडे, मेत्रेवस्ती, चिखली, चिखली, मोशी, बोराडेवाडी, मोशी, चिखली, तळवडे, निगडी, निगडी, आकुर्डी, चारोळे बुद्रुक, Bhosari, पिंपरी वाघेरे, Bhosari, Bhosari, Bhosari असे 483 एकूण पोलिंग स्टेशन आहेत. तसेच आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.